मातोंड-पेंडुरे येथील स्वयंभू व जागृत देवस्थान अशी ख्याती असलेल्या आणि कोंब्याची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध असलेल्या श्रीदेव घोडेमुख देवस्थानाचा जत्रोत्सव शुक्रवारी साजरा झाला. जत्रेनिमित्त सकाळपासूनच केळी ठेवणे, नवस फेडणे, नवस बोलणे आदी कार्यक्रमांना सुरुवात झाली. घोडेमुख डोंगर हे देवस्थान भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या शिवमार्तंडेश्वराचे वसतिस्थान आहे.
360
चाळ्यांचा अधिपती, भूतांचा गण त्यांचा नायक म्हणून त्याची ख्याती आहे. या देवस्थानावर ग्रामस्थांची दृढ श्रद्धा आहे. नवसाला पावणारा म्हणून या देवस्थानाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. शरीराच्या कुठल्याही अवयवाचे दुखणे असेल तर येथे नवस बोलला जातो. हा नवस फेडताना त्या अवयवाच्या मातीची प्रतिकृती देवाला वाहिली जाते. देशभरातून अनेक भाविक या देवाच्या चरणी नवस बोलण्यासाठी येतात. घोडेमुख जत्रोत्सवानिमित्त गावकर मंडळी व इतर मानकरी सातेरी मंदिरात जमून मळेकरी, भूतनाथ व पावणाई या तरंग काठ्यांसह घोडेमुख मंदिराकडे मार्गस्थ होतात. घोडेमुख मंदिरात आल्यानंतर मळेकरी, भूतनाथ व पावणाई या देवांना उपार केल्यानंतर गावकर व इतर मानकऱ्यांसह गावाच्या कोंब्याचा मान चाळ्यांना दिला जातो. विविध धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी 6च्या सुमारात मळेकरी भूतनाथ व पावणाई अवसरांसह खाली येतात व सातेरी मंदिराकडे मार्गस्थ होतात. त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होते. या जत्रोत्सवासाठी गोवा, मुंबई, बेळगाव आदी भागातून भाविकांनी गर्दी केली होती. अनेक भाविक आपले नवस फेडण्यासाठी रांगेत उभे होते.